नमस्ते, आज आपण डॉक्टर दीक्षित डाएट प्लॅन मध्ये मोड आलेल्या कडधान्याच्या उपयोगाबद्दल आयुर्वेदाचे मत जाणून घेणार आहोत. अतिरिक्त प्रमाणात मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने शरीरावर काय परिणाम होतात त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व doctor Dixit diet plan follow करत असताना आयुर्वेदानुसार आपल्याला आवश्यक असणारी माहिती जाणून घ्या. आमचे YouTube channel Yoga Ayurved Health Dot Com subscribe करा. नवनवीन शास्त्रीय माहितीसाठी बेलचे बटन प्रेस करा. Doctor Dixit diet plan follow करत असताना आपल्याला आहारातील कार्बोहायड्रेटचा समावेश कमी करून प्रोटीनचा समावेश अधिक करावा असे सुचवले जाते. त्यासाठी प्रोटीन अधिक असणाऱ्या पदार्थांची शोधाशोध सुरू होते, परंतु सर्वात सोपा पर्याय व स्वस्त पर्याय म्हणून मोड आलेले कडधान्य समोर येतात. दररोज मोड आलेली कडधान्य आहारामध्ये समाविष्ट केली जातात. काहींना मोड आलेली मटकीची उसळ अत्यंत प्रिय असते, त्यामुळे मोड आलेल्या कडधान्यांचा अतिरेक होतो. त्याचे शरीरातील वात, पित्त व कफ यावर विपरीत परिणाम होतात. त्यांचे संतुलन बिघडते व शरीरात या असंतुलनामुळे व्याधी निर्माण होऊ शकतात. इतर बरेचसे डायटिशियन दररोज सकाळी उसळ किंवा कच्ची उसळ खाण्याचा सल्ला देताना आढळतात, परंतु हा नियमित उसळी खाण्याचा सल्ला घातक ठरू शकतो. केवळ प्रोटीन हे घटक अधिक असल्यामुळे मोड आलेले कडधान्य डिश भरून भरून खा असा सल्ला योग्य वाटत नाही. डॉक्टर दीक्षित यांचे डाएट प्लॅन चुकीचा आहे असं सांगणं ह्या व्हिडिओचा उद्देश नाही, तर चुकीच्या पद्धतीने व मोड आलेल्या कडधान्यांचा अतिरेक करणे चुकीचे आहे हे आयुर्वेदातील सूत्रांच्या माध्यमातून आपल्याला समजून सांगणं, लोकांपर्यंत पोहोचवणं हा याचा मूळ उद्देश आहे. तसेच doctor Dixit diet plan follow करत असताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे हे आयुर्वेदातील शास्त्रीय आधाराने मांडलेलं आहे. आयुर्वेदातील सर्वात मूळ सिद्धांत आहे की प्रत्येक रोगाला काही ना काही कारण असतंच. कारणाशिवाय व्याधी होऊच शकत नाही. काही कारणे लगेच व्याधी उत्पन्न करतात, तर काही कारणांच्या नियमित सेवनाने बऱ्याच कालावधीपर्यंत सेवनाने शरीरातील वातादी दोष प्रकोपित होऊन व्याधी उत्पन्न होतात. असेच एक कारण आहे ते म्हणजे विरूढ धान्य, ankurit dhanya, इंग्रजीत ज्याला sprouts म्हणतात, जे सातत्याने अधिक मात्रेत सेवन केले तर विविध आजारांचे कारण ठरू शकतं. अष्टांग हृदय ह्या वाग्भट ऋषींच्या ग्रंथात आठव्या अध्यायात त्यांनी आहाराचे नियम वर्णन केलेले आहेत. ते नियम वर्णन करत असताना नियम सांगून झाल्यावर कोणते पदार्थ नियमित सेवन केले तर आरोग्यासाठी फायदा होतो व कोणते पदार्थ नियमित सेवन करू नये याची यादी त्या ठिकाणी दिलेली आहे. विरुढकम न शिलेत असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या मनात प्रश्न पडला असेल, नियमित का खाऊ नये? त्यामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, काही खनिज असतात म्हणजे मिनरल्स सुद्धा असतात, मग हे का खाऊ नये? तर जरी त्यामध्ये प्रोटीन अधिक प्रमाणात असले तरी त्या पदार्थांचे गुण लक्षात घेणं गरजेचं आहे. आयुर्वेद गुणांचा सुद्धा विचार करतो. विदाही गुरुविष्टंभी विरूढकम दृष्टीदूषणम. विदाही म्हणजे दाह उत्पन्न करणारे, जळजळ ऍसिडिटी निर्माण करणारे. गुरु म्हणजे पचण्यास जड, विष्टंभी म्हणजे मलावष्टंभ करणारे, पोट साफ होण्यास त्रासदायक. आणि दृष्टीदूषणम म्हणजे दृष्टीचे विकार निर्माण करणारे, नेत्राला अहितकारक असे हे विरूढ धान्याचे गुण आहेत. विरूढ म्हणजे ankurit धान्याचे आयुर्वेदामध्ये गुण सांगितलेले आहेत. काहींच्या मनात आणखी एक प्रश्न येऊ शकतो की मुगाची डाळ वरण तर आजारी लोकांसाठी चांगलं असतं, त्याच मुगाची उसळ खाल्ली तर आयुर्वेदाने मोड आलेली धान्ये नियमित खाऊ नये असे सांगितलेले आहे. तेच मोड आलेल्या मुगाच्या उसळीसाठी सुद्धा लागू होतं. मूग जरी खाण्यास चांगले असले तरी त्यापासून बनवलेली उसळ नियमित खाऊ नये, कारण संस्कारो ही गुणांतराधानम म्हणजे मूळ पदार्थावर जर काही संस्कार झाले तर त्याचे मूळ गुणधर्म बदलतात. हे गुणधर्म संस्कारामुळे कधी कधी वाढताना दिसतात तर कधी कधी हे गुणधर्म कमी होताना दिसतात. दुधावर संस्कार केला तर तूप तयार होतं, त्यामुळे त्याचे गुण कित्येक पटीने वाढतात. तर मूग भिजत घालून बांधून ठेवल्याने जे संस्कार होतात त्यामुळे त्याचे गुण जे आहेत ते कमी होतात. एक ते दोन दिवस मूग भिजत घालणे आणि त्याच्यानंतर ते बांधून ठेवणे ह्यामुळे मुगामध्ये विदाही, गुरु आणि विष्टंभी हे गुण वाढतात. तर हे मोड आलेले धान्य वात, पित्त, कफ यांच्या शरीरातील संतुलन बिघडवतं आणि व्याधीचे कारण बनतं. हे केवळ मुगाबद्दल झाले, असंच सर्व द्विदल धान्याबद्दल जे ते आपल्याला सांगता येईल. हरभरा, वाटाणा, कुळीथ, मटकी, चवळी यांना मोड आणून नित्य सेवन केल्यास शरीरावर ह्याच प्रकारचे दुष्परिणाम जे ते होतात. विरुड म्हणजेच मोड आलेल्या कडधान्यांच्या सेवनामुळे उदरशूल म्हणजे पोट दुखणे, मलावष्टंभ करत असल्यामुळे मूळव्याध, फिशर व गुरु असल्यामुळे पचनाचे विकार जे ते निर्माण होतात. अपचन, अजीर्ण, ॲसिडिटी या विकारांना कारणीभूत ठरू शकतं. आयुर्वेदानुसार बरेच आजार होण्यामध्ये एक हमखास कारण जे ते सांगितलेलं असतं किंवा मानलं जातं ते म्हणजे अग्निमांद्य, पचनशक्ती कमी होणे. ही कमी झालेली पचनशक्ती आहार व विहारातील चुकांमुळे होऊ शकते. अधिक जड अन्न घेतल्यामुळे, कच्चे अन्न खाल्ल्यामुळे पचनशक्ती मंद होते. तसेच कच्च्या स्वरूपात मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने सुद्धा अग्नी जो आहे तो मंद होऊन आजारांचा पाया जो आहे तो रचला जाऊ शकतो. मोड आलेली कडधान्ये ज्या लोकांचा अग्नी उत्तम आहे त्यांनी दहा ते पंधरा दिवसातून एकदा घेण्यास हरकत नाही आहे. तीही चांगले शिजवूनच खायला पाहिजे. ज्यांचा अग्नी मंद आहे, पचनाचे त्रास आहेत, मलावष्टंभ आहे, मूळव्याध आहे, पोट दुखणं, सूज येणं इत्यादी विकार आहेत त्यांनी न खाणंच योग्य. आणि सर्वात महत्त्वाचं, जे नियमित पुरेसा व्यायाम करत आहेत त्यांनी मोड आलेली कडधान्य खाल्ल्यास फारसा त्रास होणार नाही, कारण व्यायामाने अग्नी वाढतो, तो जड पदार्थांनाही सहज पचवतो. असं असलं तरी पण स्प्राउट स्प्राउट्स दररोज नकोच. व्यायाम अजिबातच नाहीये व दररोज स्प्राउट्स खातायत त्यामुळे शरीराचे नुकसानच होणार आहे. पन्नासाव्या वर्षानंतर पचनशक्ती कमी होत जाते, त्या वयामध्ये कड मोड आलेली कडधान्य जे ते टाळणं हेच योग्य असणार आहे. आयुर्वेदातील अशी शास्त्रीय माहिती मिळवण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याजवळील बेलचं बटन प्रेस करा, ज्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.